किती केली तरी आईची सर कोणला येणार नाही.
अशी दे बोलला तो. हा, ऐसा ही लेने को बोला वो.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. ना मॉर्निंग माझी कधीच झालेली आहे, कामं बी सगळी सगळी कधीच झालेली आहेत. मग मी नंतर फोन घेतला हातामध्ये ना मी केस विंचरते सगळी कामं करून. हां, मग पोरा पण शाळेत गेलेली आहे सगळी. ना आता आपण जेवणाचा काहीतरी विचार करू. आज आहे शुक्रवार. चला मग गाईस, हे बघा माझा फ्रीज खराब झाला, वायरच तुटली गाईस. दाखवू तुम्हाला आतमधल्या, कुठे गेली वायर? ही बघा वायरच तुटली गाईस माझी फ्रीजची. कारण ते फ्रीजमध्ये ना भरपूर बर्फ झालता, तर मी बंद केली ना, भरपूर पूर्ण पॅक झालता. तर मी कालतं घेऊन ना बर्फाला काढत होतो, तर ती वायरच तुटली. आता फ्रीजमध्ये सगळं सामान मी बाहेर काढलेलं आहे, भाजी बिजी. आता फ्रीजवाल्याला बोलवायला लागेल गाईस. ना भाजी सगळी मी इथं ठेवलेली आहे बघा. आणि आशूने रात्री त्यांनी हे बघा चेरी आणलेली आहे. ही बघा चेरी माझी फेवरेट. हे आडू काडू काय बोलतात त्याला, आडू काडूच बोलतात ना. मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलं आंडू काडू, आडू काडू. हे माझे फेवरेट आहेत फळं. सगळ्यात जास्ती मला हे आवडतात, कारण की हे खायला ना एकदम बटरसारखं लागतात, मला खूप आवडतात. नाही कोथिंबीर बघा खराब झाली गाईस, बाहेर ठेवलेली, फेकून द्यायला लागेल. तोंडली आहे, याच्यामध्ये काय आणले अश्विनी काय बघायला लागेल. भेंडी बी फेकून द्यायला लागेल, बघा खराब झाली पूर्ण, सुकली. हे आंबे आहेत, केळी, काय पोरांचं रे बाबा. नाही बटाटी, आमच्या आईचं काम आहे ना सगळा वेगवेगळाच, कारण की आम्ही बटाटी आहेत ना फ्रीजच्या खाली ट्रे आहे ना त्याच्यामध्ये ठेवतो. हे आंबे पीठ तर मी काढतो. हे अद्रक फ्रीजमधला मी काढला सगळा बाहेर ठेवला. आणि ही कोथिंबीर दुसरी आणली आहे आशुनी, ती खराब झाली ती फेकून देते. शेपूची भाजी आहे, सगळं बाहेर काढून सगळं व्यवस्थित ठेवतो आता मी काढून, नाही ते खराब होऊन फ्रीज बी खराब झालेला आहे तर भाजी खराब होईल, नाही तर सगळं व्यवस्थित ठेवतो मी सगळी भाजी. इथं फेकूनच देतो मी कचऱ्याच्या डब्यात. ते पण फेकून देतो.
सगळं व्यवस्थित ठेवतो गाईस मी आता. मग फ्रीजवाल्याला मी आता फोन करायला लागेल, त्याला घेऊन तो येतो फोन, त्याचा नंबर आहे माझ्याजवळ, तो येणार दुपारचीच येणार. आता फोन केला तर दुपारची येणार तो. आणि रात्री दोन छत्र्या पण आणल्यात अश्विनी, हे बघा खूप छान आहेत. अं, रोशनच्या दुकानामध्ये बी असेच आहेत छत्र्या, पण रोशनच्या दुकानामध्ये मला जायला भेटला नाही, तर अश्विनी रात्रीच घेऊन आल्या छत्र्या, सेम तशीच आहे तीनशे रुपयाला. हे बघा दोन छत्र्या घेऊन आले. हे बघा पोरांशाला आज आज सकाळी तर पाऊस पडलाच नाही म्हणून त्यांनी छत्र्या घेऊन गेला नाही. हे बघा गाईस मी सगळं बाहेर काढलेलं आहे. आता हे मी टेबलावरच ठेवणार आहे सगळं सामान. आंबे अन कच्चे असे आंबे कच्चे नाही ते गाईस, पिकलेले आहेत एकदम, पण ते दिसायला असे वाटतात कच्चे आहेत. नाही डाळिंब आणलेत त्यांनी, बस एवढंच आणलेलं आहे. ओके ही चेरी मग वाव, ही बघूनच म्हणा ना खायला काही वाटत नाही, म्हणजे असं त्याला बघूनच मला एवढं भारी वाटतं ना चेरीला. हा जामच भारी. सकाळी सकाळी चेरीने बघितलं ना, माझ्या मुला माझ्या मुलाचं नाव बी चेरी आहे ना, त्यांनी बघितलं ना मम्मी मला चेरी आणलं दादानी. हा तर त्यांनीच भरपूर खाल्लं पण ना, खिशामध्ये घालून पण नेलं त्यांनी शाळेमध्ये खायला. हे बघा किती छान आहेत, मला लय आवडतं यांना बघूनच मला माझं पोट भरतंय. खायचं सोडून दे पण बघल्यावर मला खूप चांगलं वाटतंय, एकदम शोसाठी एकदम चांगलं वाटतं, एकदम शोसाठी बघण्यासाठी खूप छान वाटतं. चला मग आज तर खूप बरं वाटतं गाईस, कारण की पाऊस दोन चार पाच दिवस झाले सतत पाऊस पडत होता, तर आज एकदम निवांत झालेला आहे, एकदम मस्त, एकदम सुक्के सुक्क सगळा वाढला. हा पण आज पावसाने जरा कंट्रोल केलेला आहे, मस्त वाटतं जरा, लय भारी बरं वाटतं जरा एकदम एकदम वातावरण. आता ती झाडं आहेत ना, मी झाडं आणले तिथं झाडं ती लावून घेते, फांद्या आणल्या आणि ते तो तोडलेले ते लावून घेते आता मी. ओके गाईस चला आता सगळी कामं झालेली आहेत ना, आता मी जेवणाचं बघतो, कारण की असं वार आला ना, रविवार शुक्रवार बुधवार तर आमच्या घरात भाजी नसतं, भाजी आम्ही बनवणारच नाही, यो मच्छी मटण खाण्याचा दिवस असतं, मग आम्ही तेच बनवतो, मटण मच्छी काहीतरी. आज तर मच्छी खायचं, त्या दिवशी बिर्याणी बनवलेली ती खाल्ली ना, आता मग मच्छीच खायची आहे. हां ना सकाळी सासू बोलत होती चिंबोऱ्या हाणू का, मला बोलत होती, बरं ठीक आहे बरं घेऊन ये बरं चिंबोऱ्या. हां आता गेले चिंबोऱ्या आणतं का दुसरं काही आणतं भेटल्या तर हाणेल चिंबोऱ्या ती. बरं ठीक आहे चला मग ती चिंबोऱ्या हाणीन, तवर मी तयारी करते वाटणा बिटणाची, वाटून वाटून ठेवते, तेवर येणारच. चला मग. किती दिवस झालं तुम्ही माझ्या सासूला बघितली नाही ना, कारण की ना आमचं ना सास माझं ना सासूचं लय भांडणं होतं ना, अशी थोड्या थोड्या कामावर या कशाला पण अशी भांडणं होतात, तर ती मला ब्लॉगमध्ये नको घेऊ ब्लॉगमध्ये.
मग ब्लॉग मध्ये बोलायला लागतं बाबा. हा कुठं नाही चाललं, घरानच ब्लॉग मध्ये जरा टकाटक राहायला लागतं ना र. मग अरे नाही रे नाही, बाजूवाल्याला वाटतं की मी कुठं चालले आहो फिरायला. हा, कारण की घरामध्ये मी अशीच असते ना, नाही तोंडाला पावडर नसतं कधी, कंगवा नसतं, पण तुमच्या सामने तरी क- असं चांगलं तर राहायला लागतं ना. तर लोक तुम्ही पण लगे कमेंट करून लगे बोला, हा पूजाचा अवतार कसा. हा बरं ठीक आहे चला मग. आणि सासूचं सांगणार होते ना तुम्हाला मी, सासूचं आहे ना वेगळंच आहे, लई माझ्याशी भांडते वेगळंच. मग काही मोबाईल समोर घेऊन गेलो तर ती मारायला येते अंगावर, मग तिच्यासमोर मी मोबाईल धरत नाही. पण आज ती आली हो ना ते तुम्हाला दाखवतच मी. आणि कोणीतरी एक म- ताईने वाटतं कमेंट केली ती सासू कुठे, हम्म, तर आज दाखवणार मी सासूला. ओके चला गाईस, गाईस माझा आहे ना इथं अंधेरा अंधेरा दिसतं ना, इथं माझा एक बल्ब आहे ना ह्यो उडले, ह्यो लावायला लागेल मला. मी आता सांगतो कोण दुकानात जायला कोण नाही, ह्यो बल्ब लावून घेतो तेव्हा ते चांगला दिसेल. की किचनमध्ये आलो ना तर पूर्ण अंधेरा अंधारा दिसतं मला. चला इथं आल्या उजेड दिसतं. सगळं साफसफाई करून घेतलेली मी एकदम टकाटक, कारण आपला घर एकदम स्वच्छ असला ना तर मन पण आपला एकदम स्वच्छ, म्हणजे काहीतरी म्हणजे असा अलगच फिलिंग येतं. हा जवळ घरातली कामं होत नाही ना गाईस, त्यावर आपला काही डोक डोकाच चालत नाही. कारण की सकाळी सकाळी ना मी मोबाईल घेते हातामध्ये, कारण की स्टोऱ्या हे ते स हेच बघत असते मी, ब्लॉग शूट करीत नाही डायरेक्ट सकाळी, कारण की मला ना ते शूट करायला कसं आपल्या सकाळी सकाळचा थोबार कसं असतं वेगळंच असतं ना गाईस, उठल्या उठल्या कसं सोबार असतं. मग मी काय करते, उठल्यावर जरा मोबाईल बघते पंधरा वीस मिनटं. ओके. आणि जेनी जेनी तर आज ना मला असं वाटतं ना ती तीन चार दिवस झाला आंघोळ केली नाही. हां कारण की पाऊस पडत होता ना गाईस, कशी झोपली बघ ती. हं. आज हिचा मी शॅम्पूनी आंघोळ करते मस्तपैकी टाकाटक, पावडर टिकली लावते हिची मस्तपैकी. तुम्हाला दाखवते कशी पावडर टिकली केल्यावर कशी भारी दिसतं. हां मग हिचा भाव पण लय वाढतं. हा रोमी आला ना मग तर जास्तीच भाव वाढतं हिचा. ओके गाईस चला मग. चला गाईस मी चालले आता नाक्यावर दादाजवळ.
अरे अरे अरे
आमची आई गेली ती मच्छी आणायला, मच्छी काही भेटली नाही आणि आता मी चाललो कोल्यावर, चिंबोरी आणायला गेलती पण नाही भेटली.
असं का तुझ्या नाही का देते तुझी बाबा.
हा चला गाईस मी नाक्यावर चाललो आता.
चल.
गाईस पाऊस भरपूर आला, ज्या मी भिजलो पण आहे बघ. हा ना आई मला वाव तोडतो आता मच्छी घेता ना पटापट घरी जाताना. वाजलं आता बारा, जाऊन मला जेवण पण बनवायचं आहे ना आपला वंटी. आणि याला जरा चांगलं चांगलं तुम्ही कमेंट करत जा बरं. हा हा काही पण.
हो, काही पण नका कमेंट करू.
हा तो मुलगा आहे अजून छोटा आहे, लहान आहे अजून तो, त्याला अजून दिमाग नाही आहे, जरा समजून घेत जा.
काय नाही, तुम्ही जे कमेंट करता ना ते चुकीचं करता, तसं काय नाही, फॅमिली सारखं आहे.
हा
तुम्ही ते कमेंट म्हणून ना लोकांना वेगळा वाटेल.
जाऊ दे जाऊ दे, त्यांच्यावर लक्ष देऊ नको. कमेंट तर सगळ्यांनाच येतात. हा ओके चला
काय पण जीवाला लागतं असं करतात ते.
चला गाईस मी मांदेली घेता, आईनी वाव तोरलेली आहे. एका तोराची आहे ग.
नाही घे, अशीच दे, अशीच दे,
चोरून म्हणतो तो.
हे बघा
अशीच दे बोलला तो. हाँ ऐसा ही लेने को बोला वो. मैं बात किया ना, मैंने बोला, वो बोला ऐसा ही दे, बोलतो कुछ कर मत, उसको वापस करके लगे वाट लगता है तो. हो मी सांगितलं त्याला, सांग करून दे, नको जाऊ.
आईचा काम ना एकदम धरार पारल्या, तुझी वाट लावून टाकत ना आई. हा
हो बघितलं ना आता, आता तुम्ही बघितलं ना समोर.
राहू दे आई आपली आई.
हम्म.
हा मग ती शिवा then Marin वापस जवळ घेत लाडाने प्रेमाने. मग असेच. हा
अरे आईचा पोरांना शिवा द्यायचा धर्म, जवळ द्यायचा पण धर्म, समजला?
हा धर्म बरोबर. हा बरोबर हो.
किती केली तरी आईची सर कोणला येणार नाही.
मग ए ऐकून घे बघ. हा काय बोलत
मी तर ऐकतो भाई, मी रोजच ऐकतो, मला ऐकायची गरज नाही, मला रोजच ऐकायची सवय झाली ते.
गाईस. मी आता घरात जस्ट पोचले आणि मी ओली झाल्या गाईस. मी इथून गेलो ना तेव्हाच मला पावसाने धरली. हा रास पाव भिजलो मी पाण्यापरी. तर आई मच्छी धुतं आता नलावर, मच्छी धुवायला घेतले. आता वाजलं बारा वाजलं गाईस, नाही सा बारा वाजून पण गेलं गाईस. चला फटाफट, मला रास भूक लागले. चला जेवण बनवूया आपण. जेवण बनवल्यावर मग तुम्हाला भेटता मी. गाईस हे बघा वावीची बोटी ही धुतली मी, ही आता बनवायची आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला वांगा टाकायचा नाही इथं बाबा, इथं मी मांजरी घातल्या आणि फ्राय. ओके चला मग लसूण चेचलेला. चला गाईस मी आता झोपता अंगावर जेवून, मला थंडी भरले. संध्याकाळचे पाच वाजता उठ उठता जा तू, मला झोपू द्या तुझा. शेने काय झोपून झोप जा तू, जा मला झोपू दे, जा तू. ओ गाईस चार वाजलं. तुम्हाला बोललो ना दुपारी झोपले झोपते मी चार वाजता उठले. ना भूक लागले गाईस मला जाम. आता तोंड धुते ना काहीतरी खाऊन घेते. चला गाईस. ना पोरं बी आली आहेत ना तीन वाजता. तीन वाजल्यापासून त्यांचा गोगट पण जाम आहे. मला झोपच लागून नाही दिली. आता टी व्ही बघता येते. चला आता. हो. चला गाईस, संध्याकाळ झालेली आहे ना. आता काय करू काही समजतच नाही. सगळे कामात उरकलेलीच आहेत ना. रोम्या बघू शकतो, तुम्हाला दाखवतो. काय हात जोरून बसलाय तू? अरे रोमो, रोमो इकडे बघ, रोमो इकडे बघ. ए बाबा, रोम्याचं बी लाई डोलं चमकतान. अरे रोम्या न जेनी बघा, सोपं वाकरत सोपं फरत ते बघ. काय आहे? आई काय कोण दिसलं तुला? अरे देवा, उंदरात पकड असं. गाईस रोम्या झोपला बघा, आमच्या घरात येऊन झोपला. आहे दुसऱ्याचा बाजूवालाचा तिकडं ना, आमच्या घरात येऊनच झोपतो तो. हे बघा गाईस, मी काही शूटच नाही केला रात्रीचा, कारण का चेरीच्या खूपच पोटात दुखत होता, जामच दुखत होता, राई रडत होता तो. कारण की त्यांनी चेरी खालती ना, चेरी वरच्या केळा एक सगळी फळं ना सगळी खाली त्यांनी, त्याचं आता पोटच दुखायला लागला. कधीपासून त्याच्या मागं होतो, पोट मलत होतो, गोळे आणले मेडिकल मधच्या, तर आता त्याला बरा वाटले. बघा झोपले तो, बरं वाटले. मग मला काही शूट करायलाच भेटलं नाही, त्याही चक्करमध्ये होतो. मग चला मी माझा ब्लॉग इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.